नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब बटन लाल असेल तरच दाबायचं आहे, अन्यथा दाबायची गरज नाही. सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन दाबा, व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून माहिती.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एच एस सी म्हणजेच बारावीचे ऑनलाईन फॉर्म भरणे किंवा आवेदन भरणे सुरू झालेलं आहे. ते आपल्याला ऑनलाईन कसे भरता येतील त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मी तुम्हाला मोबाईलवरून कसं भरायचं ते दाखवतो आहे. तर तुमच्याकडे पी सी असेल तर पी सीवर प्रयत्न करा मोबाईलवर केल्यापेक्षा. तर सगळ्यात पहिले आपण मोबाईलचा जो ब्राउझर आहे तो ओपन करायचा आहे आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आपल्याला जे लिहायचे आहे ते आहे महाराष्ट्र बोर्ड असं लिहिल्यानंतर आपल्याला त्याला टच करायचं आहे. नेट जर चांगलं असेल तर पेज लवकर पण होतील. आता ओपन झाल्यावर तुम्ही पाहू शकतात इथं त्याची वेबसाईट आलेली. ही वेबसाईट मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे, तिथून डायरेक्ट तिथं जाऊ शकतात. तर हे Maharashtra state board of secondary and higher secondary he website आहे, याला टच करणार आहे आपण. त्यानंतर या प्रकारचा पेज ओपन होईल. आता एच एस सी बारावीसाठी जर तुम्हाला आवेदन भरायचे असतील तर त्याचा ब्लँक जो नमुना आहे तोही मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तिथून तुम्ही डाउनलोड करून कच्ची सामग्री किंवा एक माहिती आपल्या जवळ जमा करू शकतो, म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येणार नाही. नंतर इथं साईन म्हणायचं आहे. या प्रकारचा एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा शाळेचा जो युजर नेम असेल तो टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा आणि सबमिट म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे पासवर्ड पासवर्ड उपलब्ध जर नसेल तर तुम्ही त्याला ई ओ साहेबांशी संपर्क साधून तो पासवर्ड क्रिएट करू शकतात किंवा मिळवू शकतात. आता मित्रांनो, यानंतर तुमचं लॉग इन उघडल्यानंतर या प्रकारचा एक पेज ओपन होणार आहे. तर या पेजमध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की इथं पाहू शकता आपण जी निळी पट्टी आलेली आहे त्याच्या खालच्या साईडला बरेचसे असे टॅब आहेत, त्यापेक्षा आपण फक्त सगळ्यात खाली येणार आहे फिल ऑनलाईन ॲप फॉर्म इथं दिसतंय, त्याला टच करायचं आहे. ठीक आहे. आता हा असा एक परत एक पेज ओपन होणार आहे. हा पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, रेग्युलर कॅन्डिडेट ॲप्लिकेशन याला टच करायचं आहे. ॲप मीन्स ॲप्लिकेशन आहे, ॲप म्हणजे ॲप नाही आपलं. ठीक आहे. ओपन झाल्यानंतर <clears throat> इथं तुम्ही पाहू शकतात की आपल्या स्टुडंटचा सरळ I D टाकायचा आहे, कारण सगळं माहिती ही फक्त आता सरळ आय डीवरूनच भरली जाणार आहे, स्टुडंट I D G आहे त्यावरूनच. तर तुम्ही पाहू शकता तीन टप्पे पाडलेले आहेत, म्हणजे साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये त्याचं वर्ष टाकायचं आहे. ठीक आहे ना, म्हणजे त्या आय डीमधलं पहिले चार अक्षर त्यात घ्यायचे, नंतर शाळेचा यू डी एस नंबर जो असेल तो, किंवा डायरेक्ट आपण कट करूनही फिलअप करू शकतो.
आणि शेवटच्या त्याला आपल्याला काय करायचं आहे, शेवटचे चार अंक टाकायचे आहेत परत आणि साईडला कुठे टच करायचं आहे फक्त. आणि हे केल्यानंतर इथं व्ह्यू म्हणायचं आहे. आता व्ह्यू केल्यानंतर <clears throat> तुमच्यासमोर आता पूर्ण काय झालेलं आहे, एक ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. हा ॲप्लिकेशन मी तो कच्चा जो तुम्हाला ॲप्लिकेशन देणार आहे एक पी डी एफमधला, ते हे आणि हे दोन्ही एकच आहे, सारखे आहेत, फक्त भरताना काळजी घ्या. आता इथं तुम्ही पाहू शकता त्याचा I D number आलेला आहे, शाळेचा संकेतांक नंबर आलेला आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन क्रमांक हे आपल्याला आपल्यानुसार द्यायचं आहे. फक्त देताना काळजी करा की प्रत्येकाचा ॲप्लिकेशन नंबर वेगळा असला पाहिजे. म्हणून काय करा, सुरुवातीला तीन शून्य एक म्हणजे शून्य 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 आणि एक इथून सुरुवात करा. नंतर शून्य शून्य दोन म्हणजे तीन अंकी साधारणतः ठेवा अक्षरं. नंतर नाव आलेलं आहे, फर्स्ट नेम, फादर नेम आणि आईचं नाव हे ॲटो झालेलं आहे, म्हणजे आपण सरळ आय डीवरून त्याने सगळा डाटा उचललेला आहे. ठीक आहे ना. नंतर स्थायिक स्थायिक पत्ता जर सरळवरून उचलला नसेल तर तुम्हाला इथं मॅन्युअली भरावा लागेल जे काय असेल ते. ठीक आहे ना. नंतर इथं आपण पाहू शकतो पत्ता भरल्यानंतर नंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. इथं आलेली ऑलरेडी सरळवरून, ती चेक करून घ्यायची, नसेल तर दुरुस्त करून घ्यायची. नंतर शाखा कोणती ते पाहून घ्यायची, सायन्स आहे, कॉमर्स आहे, जे काय असेल ते. नंतर जेंडर पाहून घ्यायचं आहे, बाजूला ॲटो आलेला आहे. नंतर मॅन्युअली कोड, तो कोड कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे आपल्याला. ठीक आहे ना. असेल तर यस म्हणायचं, नसल्यास नो म्हणायचं आहे. ठीक आहे ना. त्यानंतर श्रेणी, तो कोणत्या श्रेणीचा आहे म्हणजे कॅटेगरी कोणती आहे त्याची, जनरल असेल, मराठा असेल, ओ बी सी असेल, काय असेल ते टाकायचं आहे. नंतर हँडिकॅप असल्यास टाकायचं, नसल्यास नथिंग नाही म्हणणार आहे. ठीक आहे ना. नंतर मीडियम, भाषा निर्देश मराठी असेल, सायन्स असलं तरी पण. त्यानंतर अर्जदाराची श्रेणी, तिची जी श्रेणी असेल ती निवडून घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे ना. त्यानंतर तो रेग्युलर आहे का, इथं एक, आणि प्रायव्हेट असेल तर दोन. ठीक आहे ना. इथं ते व्यवस्थित घेऊन घेतो. नंतर फ्रेश आहे का रिपीटर त्याची नोंद करायची आहे. आणि खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता पहिला विषय इंग्रजी आलेला असेल, त्याची उत्तर करण्याची भाषा इंग्रजी असेल. नंतर दुसरी लँग्वेज जी असेल तुमच्या शाळेत, मराठी असेल, संस्कृत असेल किंवा हिंदी असेल, ते घ्यायचं आणि त्याची भाषा घ्यायची, ॲन्सर लिहायची. आणि नंतर जे सब्जेक्ट असेल तीन चार पाच सहा सात ते घ्यायचे. जसं आपण टच जर केलं तर हे सगळं बा आहेत पेपर. जसं मग आपण सोशोलॉजी असेल किंवा फिजिक्स असेल, ठीक आहे ना, हिस्ट्री असेल किंवा जे काय असेल फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, त्या कोडनुसार त्याला आपल्याला घ्यायचं आहे.
ठीक आहे ना. त्याची मग उत्तर लिखण्याची भाषा जी असेल ती लिहायची. जर आपण सायन्सचा फॉर्म भरत असेल तर प्रत्येकाची लिखण्याची भाषा ही इंग्रजीमधून असेल, ठीक आहे ना. आणि जर कला शाखेची असतील तर मराठीमधून असतील. नंतर हा सगळ्यांचा ई व्ही एस हा कंपल्सरी असणार आहे आणि हेल्दी जे आहे हेल्थ फिजिकल त्याचं पण तेच राहणार, फक्त भाषा मराठी होऊन जाईल, ठीक आहे ना. फक्त घो भरताना कोड जरा काळजीपूर्वक भरा, म्हणजे जेणेकरून चुकणार नाही. नंतर <clears throat> इथं जर क्लेम केलेलं असेल तर ते टाकायचं आहे, नसल्यास टाकायचं नाही आहे. नंतर सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे, इन्व्हॉल्वमेंट जर केलेलं असेल तर इनरोलमेंट, ठीक आहे ना, म्हणजे नोंदणी जी करतो आपण ती, ठीक आहे ना. नंतर तो दहावी केव्हा पास झाला त्याचा सीट नंबर, त्याचा मंथ आणि त्याचं इयर आणि त्याला कोणत्या बोर्डातून पास केलं आहे त्याचं लिहायचं आहे आपल्याला. तसंच बारावीच्या विद्यार्थ्यांचं आहे म्हणून अकरावीचं पण भरायचं आहे, त्याचं ते सीट नंबर टाकायचा आहे शाळेचा, हजेरी नंबर थोडक्यात, त्याचा मंथ टाकायचा आहे, इयर टाकायचं आहे आणि परत त्या बोर्डाचं नाव लिहायचं आहे. अकरावी जर असेल तर शाळेचं नाव लिहायचं आहे, ठीक आहे ना. आणि दुसरी गोष्ट, त्याने जर रिपीटर असेल तर त्यानेच फक्त खालचा हा कॉलम भरायचा, अन्यथा भरायची गरज नाही. हे रिपीटर असेल तरच भरायचं, अन्यथा भरायची गरज नाही. आणि त्यानंतर तो दहावीकडून पास झाला आहे, इथे त्यांनी प्रश्न विचारला एकोणीस नंबरला, तो नीट वाचून घ्यायचा आहे. जर दुसऱ्या राज्यातून आलेला असेल तर तिथं त्याला नो म्हणायचं आहे आणि मग खालची टॅब तुमची काय होऊन जाईल, ओपन होऊन जाईल आणि त्यात आपल्याला पात्रता जी असते, जसं टी ई टी असते शिक्षकांना तसं यांना एलिजिबिलिटी असते, त्याचं आपल्याला मन टाकायचं आहे, त्याचं इयर टाकायचं आहे आणि त्याचा टाईप लिहायचं आहे, ठीक आहे ना. आणि इथं फोटोच राहिलेला आहे साईडला, तुम्ही पाहू शकतात, ठीक आहे ना. इथं आपण टाईप थोडंसं पाहून राहून गेलं आहे, ते व्यवस्थित पाहून घ्या, ठीक आहे ना. त्यानंतर इथं त्याचा आधार कार्ड नंबर आलेला असेल, फोटो टाकायचे स्कॅन करून, फक्त त्याची साईज कमी ठेवा फोटोची आणि सिग्नेचरची, आणि ते व्यवस्थित फिलअप करा आणि त्याला प्रिव्ह्यू म्हणा. त्यानंतर आपल्याला पूर्ण फॉर्म भरलेला दिसेल. जर काही चुकलेलं असेल तर परत आपण त्याला एडिट करू शकतो. हा ऑनलाईन असला तरी पण त्यात एडिट करायला आपल्याला संधी आहे, प्रिलिस्ट पण काढायची आहे, म्हणून भरताना थोडीशी काळजी घ्या, व्यवस्थित भरा जेणेकरून चुकणार नाही. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहू शकतात. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल पण तुमचं मनोगत व्यक्त करा आणि माझ्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल बटन अवश्य दाबा. फक्त फॉर्म भरताना घाई करू नका, जेणेकरून माहिती चुकणार नाही. आणि दुसरी गोष्ट, थोडीशी वेळ आहे, व्यवस्थित भरा. व्हिडिओ पूर्ण पाहिला तेव्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद.